अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. मित्रांनो, आज आपण दोन महत्त्वाच्या गोष्टी, बाबी जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तीवरती कोणत्या ना कोणत्या माध्यमातून ईश्वरी कृपा होत असते, तो व्यक्ती नेमके असे काय घडते की जे ज्या ठिकाणी ईश्वरी कृपा प्राप्त होत नाही त्यापासून दुरावला जातो आणि असे झाल्याने त्याच्या जीवनात काय घडते, ह्या दोन गोष्टीवरती आज आमचा विषय आणि चर्चा होणार आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. जीवनाला योग्य दिशा, मार्ग दर्शवण्यासाठी महत्त्व महत्त्वाचा आणि खूप असा गहनही आहे. याने अनेक व्यक्तींचे जीवन सफल होईल, मार्ग मिळेल. त्यामुळे ज्ञान महत्त्वाचे आहे, तर ज्ञान घेणाराही तितकाच समजदार असावा. तर अलकादेश, जय गुरु गोरखनाथ. बाबा गोरखनाथांच्या व नवनाथांच्या चरणी नमनवंदन करतो. सर्व नाथ परिवाराला, नाथ भक्तांना अलकादेश आणि विषयाला, व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी जे काही ज्ञान देतो हे कुठल्या पुस्तकातले, कुठल्या ग्रंथातले किंवा कोणत्याही मौखिक गुरुचे नाही. माझ्या गोरखनाथ बाबांचा जसा मला आदेश पडतो त्या आदेशानुसार मी हे विषय तुमच्याशी व्हिडिओच्या, यूट्यूबच्या माध्यमानं, सोशल मीडियाच्या माध्यमानं शेअर करत असतो. चला तर आपण या सुंदर माहितीला आज सर्वजण समजून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे जाणायचे म्हणजे